गंजेवाडी येथील दत्तात्रय पांडुरंग गंजे यांनी वीस तारखेला एक माझ्याकडे अर्ज केला की आमच्या शेतामध्ये एक तळं झालेलं असून त्या तळ्यामुळं जवळपास मागील तीस वर्ष झालं, एकोणीसशे पंच्याण्णवपासून आमची जमीन पडीक पडलेली असून नापीक आहे आणि आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. शासन दरबारी खेटे घालून घालून आम्हाला कंटाळा आलेला आहे, तरी आपण आम्हाला न्याय मिळवून द्यावा यासाठी त्यांनी वीस तारखेला माझ्याकडे एक विनंती अर्ज केला. त्या विनंती अर्जानुसार आम्ही मृदा व जलसंधारणच्या जिल्ह्याच्या ऑफिसला काल एक अर्ज दिला की सदरील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्याच धर्तीवर आज आम्ही या शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष घटनास्थळावर या तळ्याला व शेताला भेट दिली असता अक्षरशः या ठिकाणी सर्व जमीन त्यांची पडक पडलेली दिसून येत आहे आणि या ठिकाणची झाडी व त्या शेताचा आकार जर बघितला <clears throat> तर ही जमीन मागील एक दोन पाच वर्षापासून नाही तर तीस वर्षापेक्षा सुद्धा जास्त कालावधीसारखी पडीक असल्यासारखी या ठिकाणच्या जंगल सदृश झाडी वाढलेले वरून दिसून येते. त्याच्यामुळं एकंदरीतच या चुकीच्या तळ्यामुळं या शेतकऱ्यावर कशा प्रकारचा अन्याय झाला हे दिसून येत आहे. सदरील अधिकाऱ्यांनी जर या शेतकऱ्याच्या तळ्याचा घटनास्थळावर जाऊन त्याचवेळी योग्य पंचनामा केला असता व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी जर पाठपुरावा केला असता तर त्यांना आतापर्यंत मावेजा मिळाला असता. परंतु शासनाच्या एकाही अधिकाऱ्यानं तशी इमानी इतबारे तस्ती घेतली नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी गुत्तेदारांना जगवण्यासाठी तसदी घेतली तशी जर या मायबाप शेतकऱ्यासाठी घेतली असती, जगाच्या पोशिंद्यासाठी घेतली असती तर नक्कीच यांना आजपर्यंत न्याय मिळाला असता. यांच्या विनंतीवरून त्यांनी यांना मावेजा देण्यासाठी एकही कागद हलवला नाही, परंतु गुत्तेदार जगवण्यासाठी व स्वतःची टक्केवारी घेण्यासाठी मात्र या तळ्याला आतापर्यंत त्यांनी एक वेळेस दहा लाख रुपयाचा दुरुस्तीचा निधी दिला. ती निधीची दुरुस्ती झाली, गुत्तेदार जगला, अधिकारी जगले, परंतु त्याचा एक टक्काही या ठिकाणी शेतकऱ्याला फायदा झाला नाही. त्या उपर परत पुन्हा आणखी शेतकऱ्यापोटी प्रेम आहे असं दाखवण्यासाठी त्यांनी परत पुन्हा एकदा समजतंय की वीस लाख रुपयाचं काहीतरी निविदा काढली आणि या तळ्याची डागडुजी करायचं परत पुन्हा एकदा आणखीन गाठ घातलाय. फक्त गुत्तेदार जगवायचा, टक्केवारी घ्यायची, स्वतः जगायचं, हा एक कलमी कार्यक्रम या अधिकाऱ्याकडून राबवलाय. या शेतकऱ्याला यामुळे कसल्याही प्रकारचा लाभ झालेला नाही. सदरील शेतकऱ्याला एक महिन्याच्या आत जर न्याय नाही मिळाला तर मात्र आम्ही त्यांच्या कार्यालयात येणाऱ्या काळामध्ये गनिमी काव्याचा वापर करून उग्र स्वरूपाची आंदोलनं करू आणि त्यावेळी मात्र होणाऱ्या सर्वस्वी कार्यालयाची जबाबदारी, त्यांच्या नुकसानाची जबाबदारी त्या कार्यालय प्रमुखाची असेल.